दुकानात आहे का?
काय? हा? एवढ्या लवकर उशीर काय? संध्याकाळी काय मला कशाला आलाय का?
अरे भाई, येऊ का नको आज?
कशा संध्याकाळी आलाय काय? हा?
येऊ का नको तुमच्या दुकानात?
या, पण संध्याकाळी कशाला आलाय? कोणास ठाऊक उद्या चांगलं. जरा लवकर यायचं.
चिकन कसं आहे?
किती पाहिजे?
किती शिल्लक आहे?
किती पाहिजे तुम्हाला?
काय राव?
अहो, किती पाहिजे बोलता का नाही? चांगला माल 250 रुपये किलो आहे आपल्याकडे.
अरे, एवढं पैसे असते ते.
अहो, माल बघा कसला आहे.
पैसे थांबा, मला बघू दे किती.
काय असतील ते द्या, पण माल बघत जावा.
सकाळपासून किती कोंबड्या कापल्या?
काय 10-12 कापले द्या.
पकडायची काय मग?
काय चेष्टा लावली राव?
पकाडा नसले राहू द्या. हे कशाच पाय पडल्या ते इथे?
कोंबड्या जायचं.
द्या तेवढंच राव, काय नाही आपल्याकडे पैसे नाही तर राहू द्या.
बर बर बर.
द्या पिशवीत द्या की राव, ही कसली पिशवी घाण होईल की.
बर, बर.
द्या पाय द्या, हसू द्या. आजच्या दिवस कसं तरी एवढा ऍडजस्ट करतो.
बर बर बर.
हं? नाराज होणार बरं होय?
नाही नाही, नाराज नाही.
नाराज नाही व्हायचं बरं का, एवढी बार please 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 please.
नाही, बरं, बरं.
हा प्लीज बरं का, नाराज येऊ का मग हा?
होय, या, या.
बरं का, नाराज नाराज
नाही नाही, या.
अड, अड, अड. काय दुकानात कोण?
काय पाहिजे?
मसाले पुढे आहेत काय?
आहे की. कुठलं दिवस सोना घरकुल आर्या दावाले बिसवाले.
आर्यन हो. हा. तेवढ्यात काय येतं तेवढा द्या मसाला राव.
काय स्वस्ताच्या काळात महागायचे का मला? हे घ्या, निघा पुढे. रुपयाला ते काय?
राव, पाय आणले ते राव हे.
अहो, पाया नाही तर जिगऱ्या नाही तर कातड्या ना बोकडा.
चिकनला पैसे नाही राव, द्या राव, प्लीज प्लीज.
नाही नाही, ही घ्या ना आपला हाला. बघा आपलं काम धंदा.
असं म्हणताय का? बरं. हे राहू द्या का ठेवू?
हा, निघा. घेऊन जा तुम्हाला.
बरं, असू दे राव, सॉरी बरं का, सॉरी सॉरी, असू दे असू दे.
काय येतंय?
ए तनुजा, अगं ती पप्पा 6:30 7 वाजता गावात गेले ते. अजून पत्याला ती काळी पिशवी घेऊन गेलते, तर मला स्वयंपाक करायचा पडला या. हा, अजून गावात नाही. जावा की बघा, जावा गावात बिवात कुठं काय करते ते. ती स्वयंपाक करू का तशीच बसू आता मी?
बर बर.
का तू पण त्या बापावरून लावलंय सारखं बर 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 करून बसते आता चांगलं अजून 10 वाजता तरी तशी करत.
अगं मम्मी, पप्पा सायकलीला धरून आले तय आणि कसं बी वाकड तिकडं पाय टाकायला लागले तय. काळ्या पिशवीत तर हलकी फुलकी दिसते या. बघ ते पाय कसं टाकायला लागले तय, कसं धरून चालते तय. अगं येऊन बघ येऊ कसं चालायला लागले ते.
अरे देवा, अगं तनुजा, पप्पा वाकडं तिकडे पाय टाकत ना, त्या पप्पा आले ते दारू ढोसून. कुठं आज उद्या सुचली कुणास ठाऊक. त्यानं तर 10 वाजता आले ते चांगलं. आता काय खरं नाही, पत्र पडते ते आता.
हम्म?
पत्र पडलं की तिथं.
कोणाचं आहे ते पत्र? काय झालं? हम्म, हम्म.
काय आणलंय का ते पिशवीत मोकळी घेऊन आलाय तुम्ही?
हम्म?
हा.
ठीक आहे.
कुठनं उद्या सुचली म्हणा दारू डुसून यायला आज?
हम्म. चिकन आणलंय. हम्म?
कुठं काय आणलंय बघू ह्याच्यात, आणा इकडं.
आणलंय.
कुठं आहे?
आत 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 ये.
कुठनं या नशिबाला आलाय माझ्या कुणास ठाव असलं.
जरा मला जरा गडबड करायला नाही, दाखवतो. थांबा.
बसा.
सगळ्यांना भरपूर आहे आज, काही टेन्शन नाही. काय पैसे नव्हतं, त्याला म्हणलं चिकन तर नाही. म्हणलं संध्याकाळी झाली आता. मसालावाल्याकडे गेलो, मसाला पुडी बी काही देणं दिली नाही आणि एकच रुपया होता, त्यांनी लावलं बाबा रुपया दिला, म्हणला जावं पुढे तुम्ही. मग आता हे बघा, एवढ्याच आता ही पाण्यात गरम करायचं आणि याचं नख काढून.
अरे देवा, हे काय आणलंय असलं गोळा करून?
गोळा नाही, याची सुद्धा भाजी चांगली होती, तुम्हाला माहित नाही खायचं अजून. एक नंबर असतं याचं काम.
अय, आपण काय करत नसतो असलं. असलं कधीच नाही.
हेच ना तोडायचं, हे गरम पाण्यात करायचं आणि याचं सगळून एक नंबर भाजी होती. मग कांदा टाकून कसं वाटतंय तुम्हाला सांग.
आता काय बाई, वैता काय नुसता.
हा? काय करू ते?
काय करत?
काय करायचंय आता?
माझ्यापुरतं करून द्या तुम्ही. बघा.
आपल्याला काय येत नाही आणि आपल्याला काय त्या टांगड्याची भाजी करा येत नाही.
पात्याला आणि ते दे चूल पेटून, माझी मी शिजवून करतो तिकडे बाहेर.
पातील्यात घाल चाल का काय नेमकं करचाल त्या चुलीवर जाऊन आता?
करतो माझी मी. लय कालवा करा जाऊ नको. आजच्या आधी एक दिवस तुम्हाला ऍडजस्ट होत नाही. हा?
असं वय, असं असं करू ना. हा, बसा आहे का अवसान?
बरं, असं चला. करतो मी. 10 11 वाजेपर्यंत मी करून खातो, पण तुम्ही त्रास काय करून घेऊ
करतो मी. राहिले ते का 11 वाजायच्या?
नका. राहू दे. बघतो माझी. तुम्हाला जमतंय का नाही?
नाही जमत, खावा करून.
जमतंय का?
नाही जमत. तो आताच बाप लोळायला लागले ते आणि भाजी करून खायचं ते वय संध्याकाळी 12 वाजवते की.
काय मग गरम करून माझे मी. तुम्हाला नाही जमत ना, संपला विषय. चल.
मग कुमार रे अवसान आहे का?
म्हणजे करतो नाही.
हा, जावा करा, जावा खावा, जावा जावा.
नमस्कार मित्रांनो, आपण एक कोंबड्याचं पाय कोंब आहे आणून एक व्हिडिओ बनवला तिथनं. ते कसा वाटला?
ते पण सांगून कसं आणलं, चिकन आणलं म्हणून नाही काय तर कोंबड्याच पाय घेऊन आले तर या.
हा, पण ते व्हिडिओ कसा म्हणजे बनवलाय मी, पण त्यात जमलाय का नाही ते तुम्ही सांगायचं आहे. मी थोडासा प्रयत्न केला हे बनवायचा, अजून असं प्रयत्न आतनं करणारच आहे, पण तुम्ही आम्हाला साथ द्यायची आहे.
हा.
आणि अजून काय त्यात माहिती द्यायची असेल तरी पण तुम्ही कमेंटमध्ये माहिती सांगा, असं काय चुकलंय.
आणि काय चुकलं असेल ती पण सांगा.
हा, कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला ते दुरुस्त करता येईल पुढच्या ह्याच्यात.
आम्हाला पण चूक सुधारायला ना, नेमकं काय चुकतंय आमचं.
हा, आणि दारुड्याची भूमिका कशी वाटली थोडीशी, अजून ती काय थोडी ऍक्टिंग आपल्याला जमली नसेल तरी पण तुम्ही सांगा जमली का नाही. तर चला, बाय.
Bye bye.